हॅलो एव्हरीवन, बुक पॉडकास्ट झोनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी आहे नयन.
आणि मी किरण. आज आपण एका खूप म्हणजे खूपच इम्पॅक्टफुल पुस्तकावर बोलणार आहोत.
हो, अगदी. आपण बोलणार आहोत EckhartTolle यांच्या ThePowerOfNow, मराठीत आत्ताची शक्ती, याचं आपण एक खास बुक पॉडकास्ट झोनसाठी केलेलं विश्लेषण बघणार आहोत.
या पुस्तकाचा जो सेंट्रल आयडिया आहे ना, तो एकदम क्लिअर आहे की आपलं खरं सुख किंवा त्रासमुक्ती म्हणा, ती फ्युचरमध्ये नाहीये.
हम्म. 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 ओके.
ती आहे कम्प्लिटली आत्ताच्या क्षणात, म्हणजे वर्तमानात जगण्यात. It's about finding that spiritual enlightenment through the present moment.
हम्म. आणि आपला मुद्दा उद्देश हाच राहील की यातले जे महत्वाचे विचार आहेत ते आपण सोप्या भाषेत समजून घेऊया आणि आपल्या रोजच्या आयुष्यात, म्हणजे अगदी महाराष्ट्रातल्या उदाहरणांसोबत ते कसे जोडता येतील हे बघूया.
नक्कीच.
चला तर मग. सुरुवातीलाच लेखक स्वतःच्या एका पॉवरफुल अनुभवाबद्दल सांगतात, म्हणजे कसं ते एका रात्रीत अ, प्रचंड डिप्रेशनमधून एका टोटल पीसच्या अवस्थेत गेले.
हो, वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी, फक्त आत्ताच्या क्षणात राहून.
एक्झॅक्टली. हा कन्सेप्ट इंटरेस्टिंग आहे. आपण बघतो की पुण्यात, म्हणजे अगदी ओशो आश्रमाजवळ म्हणा किंवा मग तिकडे अ, हिंजेवाडी I T पार्कमध्ये सुद्धा अनेक लोक Mindfulness टेक्निक्स वापरून PresentMomentमध्ये जगायचा प्रयत्न करताना दिसतात.
हो हो पण हे जे म्हणतात की आपलं मन आणि आपण वेगळे आहोत, हे नक्की काय आहे? थोडं एक्सप्लेन कराल?
हो, हा खूप महत्वाचा पॉइंट आहे. म्हणजे टॉल म्हणतात की आपण आपले जे सतत विचार येतात डोक्यात ते नाही आहोत आपण.
अच्छा.
आपण आहोत त्या विचारांना पाहणारी एक डीप कॉन्शियसनेस, एक जागरूकता, साक्षी भाव ज्याला म्हणतात तसा.
ओके.
आणि ज्याला आपण मी म्हणतो ना बहुतेक वेळा, तो आपला इगो असतो, म्हणजे मनाने तयार केलेली एक खोटी ओळख.
म्हणजे हे आपली खरी ओळख नाही. नाही, ती मनाशी जोडलेली आहे. अगदी वेदांतातील साक्षीभावसारखंच आहे हे.
वाव.
आपण बघतो मुंबईत अगदी बीकेसी सारख्या हाय प्रेशर कॉर्पोरेट एन्व्हायरमेंट्समध्ये खूप स्ट्रेस असतो तिथे.
हम्म. हो.
तर तिथले प्रोफेशनलसुद्धा कामाचा स्ट्रेस मॅनेज करण्यासाठी हल्ली Mindfulness ॲप्स वापरतात.
हो, ऐकलंय मी.
त्यातून ते काय शिकतात, तर आपल्या विचारांपासून थोडं डिस्टन्स ठेवायला, त्यांना फक्त ऑब्झर्व्ह करायला. हे डिटॅचमेंट खूप पॉवरफुल आहे बरं का.
इंटरेस्टिंग. आणि मग येतो पेन बॉडीचा कन्सेप्ट.
हो.
Pain body.
हो, पेन बॉडी.
हं.
म्हणजे आपल्या भूतकाळातल्या ज्या काही इमोशनल वेदना आहेत, दुःख आहेत, त्यांचा साठा.
हो, जो आपल्या आत कुठेतरी साचलेला असतो.
बरोबर.
हं.
आणि तो जगतो कशावर, तर नेगेटिव्ह एनर्जीवर. आपण जेव्हा भूतकाळ उगाळत बसतो किंवा वर्तमानाला विरोध करतो, एक्झॅक्टली, तेव्हा दुःख वाढतं.
तेव्हा तो अजून वाढतो.
आपण बघतो ना, नाशिकमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग सारख्या संस्था आहेत.
हो, आहेत.
त्या लोकांना अशा इमोशनल बॅगेजमधून बाहेर पडायला मदत करतात. अगदी नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा पीक नुकसानीमुळे तणावात असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा.
त्यांना पण मदत होते.
हो, त्यांना वर्तमानाचा स्वीकार करायला शिकवलं जातं या टेक्निक्स वापरून.
बरोबर, म्हणजे ॲक्सेप्टन्स is की.
अगदी बरोबर. जेव्हा आपण आत्ता जे आहे ते ॲक्सेप्ट करतो, परिस्थिती असो वा भावना, तेव्हा त्या पेन बॉडीची पकड सैल होते, ती विरघळायला लागते.
आणि याचा संबंध आपण मोठ्या चित्राशी लावू शकतो, नाही का? म्हणजे लिबरलायझेशन नंतर शहरांमध्ये जो तणाव वाढला.
हो, नक्कीच. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर भारतात, विशेषतः शहरांमध्ये स्पर्धा, धावपळ, तणाव खूप वाढला. त्यावेळी लोकांना InnerPeace ची गरज जास्त जाणवायला लागली.
हम्म.
आणि Tolle यासाठी खूप सिंपल टेक्निक सांगतात, म्हणजे असं काही रॉकेट सायन्स नाहीये.
जसं की?
जसं की फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं.
किंवा आपले जे सेन्सेस आहेत, डोळे, कान, त्वचा, त्यातून जे अनुभव येतात.
त्यावर लक्ष देणं. हो. हवेचा स्पर्श, फुलाचा वास, अगदी छोट्या गोष्टींवर फोकस करणं. औरंगाबादमध्ये शिक्षक स्पर्धा परीक्षांचा प्रचंड ताण असलेल्या विद्यार्थ्यांना शांत राहण्यासाठी अशाच सोप्या पद्धती वापरायला सांगतात.
पण आपलं मन आहे ना, ते खूप क्लेव्हर आहे. ते सतत वर्तमानातून पळून जाण्यासाठी काही ना काही युक्ती वापरतच.
बरोबर. एकतर फ्युचरची चिंता.
हो, पुढे काय होईल, किंवा मग पास्टमध्ये रमून जाणं, असं का झालं वगैरे.
अगदी. ठाण्यासारख्या शहरात बघितलं तर कितीतरी ऑन्टरप्रिनर्स आहेत, ते सतत फ्युचर प्लॅन्स आणि वरीजमध्ये अडकलेले असतात.
हो, खरंय.
मग ब्रह्माकुमारी सेंटरसारख्या ठिकाणी त्यांना अशा चिंताजनक विचारांना चॅलेंज करायला शिकवतात, जेणेकरून ते करंट बिझनेस चॅलेंजेसवर फोकस करू शकतील.
अच्छा. मग ही जी प्रेझन्सची अवस्था म्हणतात, ती नक्की काय आहे? म्हणजे ती फक्त शांत बसणं आहे की अजून काही? जसं मुंबईत गणेशोत्सवात एवढी गर्दी असते, पण तरी काही लोक एकदम शांतपणे त्या क्षणाचा अनुभव घेत असतात.
हो.
तशी ती अवेअरनेस आहे का?
एक्झॅक्टली. प्रेझेन्स म्हणजे तीच ती प्युअर अवेअरनेसची स्टेट आहे, जिथे तुम्ही तुमच्या डोक्यातल्या विचारांच्या गोंधळातून बाहेर पडता आणि फक्त असण्याचा अनुभव घेता, शांतपणे.
हं. यात एक विलक्षण शांतता असेल नक्कीच.
हो, InnerPeace ज्याला म्हणतात तो. आणि याचंच पुढचं पाऊल म्हणजे सरेंडर. सरेंडर किंवा समर्पण.
सरेंडर म्हणजे हार मानणं?
नाही नाही, अजिबात नाही. सरेंडर म्हणजे पॅसिव्ह होणं किंवा हार मानणं नाही. त्याचा अर्थ आहे की आत्ता जे आहे, what is, त्याचा कोणताही इंटरनल रेझिस्टन्स न करता स्वीकार करणं.
ओके, जसं नदीच्या प्रवाहाबरोबर जाणं तसं.
अगदी. कारण बऱ्याच गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात की नाही? पुण्यातील अनेक कॉर्पोरेट ऑफिसेसमध्ये एम्प्लॉईजना कामाच्या ठिकाणची अनसर्टिनिटी एक्सेप्ट करायला शिकवलं जातं.
कदाचित ओशो सेंटरसारख्या ठिकाणी वर्कशॉप्समधून.
हम्म.
आणि हा स्वीकारच आपल्याला फ्रीडम देतो, कारण परिस्थिती बदलणं आपल्या हातात नसलं तरी त्यावर रिॲक्ट कसं करायचं ही चॉईस आपली असते.
बरोबर. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर या सगळ्या चर्चेचा फोकस हाच आहे की खरी शक्ती, खरा आनंद तो फ्युचर प्लॅन्समध्ये किंवा पास्ट रिग्रेट्समध्ये नाहीये.
नाही.
तो आहे आत्ताच्या क्षणात फुल्ली अवेअर राहण्यात.
अगदी. आणि याचमुळे आपल्याला मानसिक त्रासातून मुक्ती आणि एक InnerPeace मिळू शकतो.
एक्झॅक्टली.
आणि ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो. पुस्तकात म्हटलंय की एनलाइटन्ड रिलेशनशिपसुद्धा याच प्रेझेन्स आणि ॲक्सेप्टन्सवर टिकतात.
Interesting point.
तर विचार करा, जर आपण ही अवेअरनेस, ही सजगता आपल्या रोजच्या इंटरॅक्शन्समध्ये आणली, फक्त जवळच्या नात्यांमध्येच नाही, तर अगदी ऑफिसमधल्या मीटिंगमध्ये, मित्रांशी बोलताना किंवा अगदी मुंबई लोकलच्या गर्दीतल्या प्रवासात सुद्धा, तर आपल्या अनुभवांमध्ये आणि इतरांशी असलेल्या संबंधांमध्ये काय पॉझिटिव्ह बदल होऊ शकेल?
नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.